गरजेचं नाही की चांगलं आणि गोड बोलणारा प्रत्येकजण हा चांगलाच असेल. कधीकधी कटकारस्थान करणारे सुद्धा खूप गोड बोलतात आणि पाठीत खंजीर खुपसतात. आजूबाजूला कितीही गोड बोलणारे लोक असतील तरीही आपल्याला माणसं ओळखता यायला हवी. चलाख, चतुराई आणि कपट हे सगळं असणाऱ्याला आजकाल हुशार म्हणतात. साधं आणि सरळ राहिलात तर मूर्खात गिनती होईल. तुमचा भोळेपणा म्हणजे तुमचा बावळटपणा आहे असं लोक समजतात. कोणाशी कपट भावनेने नाही वागलात तरी हरकत नाही, पण चलाखपणा असू द्या, तो नसेल तर कायम नुकसान होईल. हे मान्य आहे की नात्यांना संपवणं वाईट आहे, पण त्यापेक्षा वाईट आहे खोट्या नात्यांना जिवंत ठेवणं. ज्या नात्यांमध्ये आपुलकी, प्रेम, जिव्हाळा नसेल अशी नाती आपल्याला फक्त आणि फक्त मनस्ताप देतात. अशा नात्यांना दूर केलेलं किंवा संपवलेलं कधीही चांगलं आहे. नातं सगळ्यांशी जोडा. तुमच्या स्वभावात चांगुलपणा असेल आणि तुम्हाला नाती सांभाळायला आवडत असतील तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण नाती सांभाळताना इतरांकडून तुम्ही अपेक्षा ठेवत असाल की समोरच्यानेही तुमच्यासारखं वागावं, तर अशा वेळेस तुमचा भ्रमनिरास होईल. समोरचा तुमच्यासारखा वागू शकत नाही. समोरची व्यक्ती ही स्वतंत्र आणि वेगळी व्यक्ती आहे. तुम्ही काय वागायचं हे तुम्ही ठरवू शकता, पण समोरच्याने काय वागायचं हे तुम्ही ठरवू शकत नाही. तुमचा अपेक्षाभंग होईल. म्हणून नात्यांमध्ये शक्यतो अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा ठेवणं तुमच्या दुःखाचं आणि मनस्तापाचं कारण ठरतं. सापाच्या दातामध्ये, विंचवाच्या डंकामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष आहे हे कोणीही सांगू शकत नाही. खरं तर प्राण्यांपेक्षा माणूस हा जास्त विषारी असतो. प्राण्यांच्या विषावर उपचार करता येतात, पण माणसाचा स्वभाव जर विषारी असेल तर त्यावर उपाय होत नाही. म्हणून इतर विषारी प्राण्यांपेक्षा माणूस हा जास्त घातक प्राणी आहे. आपण ज्यांच्यासोबत राहतो त्या व्यक्तीवर आपलं प्रेम असेलच असं नाही. खरं तर आपण ज्यांच्याशिवाय राहू शकत नाही त्या व्यक्तींवर आपलं प्रेम असतं. कधी कधी रोजचा सहवास लाभूनही प्रेम निर्माण होत नाही. बऱ्याच वेळेस कित्येक जण औपचारिकता म्हणून सोबत राहतात आणि दिवस काढतात. खरं तर दिवस ढकलतात असं म्हणता येईल. रंग जाणारे कपडे जसे कितीही ब्रँडेड असतील तरीही ते आपल्या मनात भरत नाहीत, त्याचप्रमाणे रंग बदलणारे लोक कितीही गोड वागले तरीही आपल्या मनात त्यांचे स्थान निर्माण करू शकत नाहीत. अडचणी आपल्या लोकांमुळे असतील किंवा आपल्या लोकांमध्ये असतील तेव्हा त्यांची उत्तरे शोधायला हवीत, न्याय करायला जाऊ नये. दोन्ही बाजूने आपलीच माणसं असतील तर अशा वेळेस एक कुठली तरी बाजू दुखावल्या जाणार. म्हणून अशा वेळेस न्याय न करता अडचणी असतील तर त्यांची उत्तरे शोधावी लागतात.
कधीही कोणाचे मन इतके दुखावू नका की समोरच्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल राग, तिरस्कार, सूड यातली कुठलीच भावना राहणार नाही. तो या पलीकडे जाईल. त्यावेळेस आपले वाईट दिवस सुरू होतील. कारण जेव्हा आपण एखाद्याचं इतकं मन दुखावतो तेव्हा तो माणूस, ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून पूर्णपणे आपण गमावलेली असते. जेव्हा तुम्हाला आतून खचल्यासारखं, तुटल्यासारखं, मोडून पडल्यासारखं वाटेल तेव्हा घाबरून जाऊ नका. काहीतरी मोठं आणि चांगलं होण्यासाठी आपली परीक्षाही तेवढीच कठीण आहे असं समजून चला. प्रार्थना करा किंवा ध्यानधारणा करा. लोकांसोबत जास्त बोलण्यापेक्षा, त्यांच्याशी वाद घालण्यापेक्षा हे अधिक सोपं आहे की आपला स्वतःशी संवाद वाढवावा. आणि अर्ध्या अधिक प्रश्नांची उत्तरे आपण स्वतःशीच केलेल्या संवादातून मिळतात. इतरांशी डोकं लावण्यात आपला वेळ वाया घालवू नका. आपला आनंद आणि आपलं दुःख या दोन्ही गोष्टी आपल्यापर्यंत मर्यादित ठेवा. लोकांना आपला आनंद बघवत नाही, जळतात आणि आपण दुःखात असलो तर मीठ लावायला तयार असतात. म्हणून या दोन्ही गोष्टी इतरांशी वाटताना आजूबाजूला आपलेच लोक आहेत का हे तपासून घ्या. कधीकधी शरीराने जवळ असणारा माणूस जवळ असूनही तुमच्या जवळ नसतो. तुमच्या दुःखाची जाणीव त्याला होत नाही. आणि या उलट शरीराने दूर असणारे पण मनाने जवळ असणाऱ्या व्यक्तीला तुमचं मन चांगल्या प्रकारे समजतं. म्हणून शरीरापेक्षा मनाने जवळ असणाऱ्या व्यक्ती तुमचं दुःख हलकं करतात. माणसाला मृत्यू हा केवळ शरीराने येतो असं नाही. आपण मनुष्य जन्मात आहोत. इथं प्रत्येक क्षणाला आपण कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी रोज मृत्यूशी सामना करत असतो. आपल्या माणसांशी संवाद नसणं, बोलायला कोणी नसणं, व्यक्त होण्यासाठी माणूस नसणं हा देखील एक प्रकारचा मृत्यू आहे. प्रेम खरं असेल तर आठवणी दुःख देतात ही गोष्ट जितकी खरी आहे तितकीच ही देखील गोष्ट खरी आहे की प्रेम जर खरं असेल तर ते लढण्याची ताकदसुद्धा देतं. एखाद्याला मिळवणं म्हणजेच प्रेम नाही. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत एखाद्यासाठी जगणं देखील प्रेम असतं. वेळ वाईट चालू असेल कदाचित, पण लक्षात ठेवा, जेव्हा वाईट वेळ असते तेव्हा एक चांगली गोष्ट होते. ती म्हणजे लोकांचे खरे चेहरे समोर येतात आणि आपण समोर भविष्यात मिळणाऱ्या कित्येक धोक्यांपासून वाचतो आणि सावध होतो. म्हणून वाईट वेळेत खचून जाऊ नका. हा एक सकारात्मक विचार कायम मनात असू द्या. चांगल्या व्यक्तीच्या शोधात असाल तर अशी व्यक्ती शोधा जिला तुमची कदर असेल, किंमत असेल. तुमचा वापर करून घेणारे तर आपोआप तुम्हाला शोधत येतच असतात, त्यांना शोधायला जायची गरज पडत नाही.
कुठलीही गोष्ट जेव्हा तुमच्या आत्मसन्मानावर येते, तुमच्या आत्मसन्मानावर घाव घालते, तेव्हा ती गोष्ट तिथे सोडून द्या कायमसाठी. ती एखादी व्यक्ती असो किंवा अजून काही. माणसाच्या जगण्यासाठी जसा श्वास महत्त्वाचा आहे तसाच त्याचा आत्मसन्मान देखील. आत्मसन्मान गमावून जगायचं असेल तर तुम्ही जिवंतपणी मरण अनुभवत आहात. धोका, विश्वासघात या गोष्टी टाळायच्या असतील तर नातं जोडताना सुंदर चेहऱ्याऐवजी सुंदर मनाच्या व्यक्तीची निवड करा. शरीराचे सौंदर्य हे काही वर्षांपुरतं असतं, मनाचं सौंदर्य हे चिरकाल टिकणारं असतं, अगदी तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत. अशाच लोकांची कदर करा ज्यांना तुमची कदर आहे. जास्त गुलामी करायला जाल तर इज्जतीची निलामी होईल. प्रमाणापेक्षा कोणासमोर झुकणं तुम्हाला गुलाम बनवतं आणि एकदा गुलाम झालात की पिंजऱ्याची सवय होते आणि उडायचं, आकाशी झेप घ्यायचं विसरून जातात. तोंडाने दिलेला शाब्दिक शाप यापासून वाचले जाऊ शकतात, पण मनाने आणि शांत राहून दिलेला शाप त्यापासून माणूस कधीही स्वतःला वाचवू शकत नाही. ज्याला आपण साध्या सोप्या भाषेत एखाद्याचा तळतळाट घेणं म्हणतो, अगदी तेच. म्हणून शक्यतो काळजी घ्या आपल्याकडून कोणाचं मन दुखावल्या जाऊ नये याची. पुस्तके, परिस्थिती आणि संकटे यांच्यापासून जो शिकवण घेतो तो कधीही आयुष्याच्या परीक्षेत नापास होत नाही. तो इतका यशस्वी विद्यार्थी होतो की पुढे चालून त्याच्याकडून धडे घ्यायला कित्येक जण येतात. तुमच्या रोजच्या सवयी या हळूहळू तुमचे चारित्र्य घडवत असतात. म्हणून कुठलीही सवय लावताना जाणीवपूर्वक आणि काळजीपूर्वक लावा. सवयींमुळे चारित्र्य घडतं आणि वाईट सवयींचे रूपांतर व्यसनात देखील होतं. म्हणून आपल्या सवयी नेहमी चांगल्या असू द्या. जेव्हा तिरस्कार हा आपल्याच माणसांकडून होत असेल आणि तो वारंवार होत असेल तेव्हा शाब्दिक वादविवाद करायला जाऊ नका. त्याचा काहीही उपयोग होत नाही, कारण जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे तुमच्या भावनांना देखील काहीच महत्त्व नाही. हे आयुष्य आहे, इथं प्रत्येकजण एकमेकांना वैतागलेला आहे. त्यामुळे इतरांशी तुलना करून आपणच किती जास्त वैतागलेलो आहोत किंवा दुःखी आहोत असे समजू नका. कदाचित समोरचा आपल्यापेक्षा जास्त त्रासात आणि वैतागलेल्या अवस्थेत असेल. आयुष्यातला सगळ्यात कठीण काळ म्हणजे जेव्हा आपलेच लोक दुःख देतात, त्रास देतात, डोळ्यामध्ये पाणी आणतात आणि आपल्याला विचारतात काय झालं, आणि तेव्हा आपण काही नाही इतकंच उत्तर देतो. ती वेळ सगळ्यात जास्त कठीण असते. कधीतरी तक्रारी करण्यापेक्षा शांत राहणं अधिक चांगलं असतं, कारण आपल्या तक्रारींचा समोरच्यावर परिणाम होतो की नाही, समोरच्याला त्याचा काही फरक पडतो की नाही हे देखील महत्त्वाचं आहे. आणि नसेल फरक पडत तर अशा वेळेस शांत राहणं कधीही चांगलं.
तुम्ही आळशी असण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तुमचा हा भ्रम की आपल्याजवळ खूप जास्त वेळ आहे. हा तुमचा गोड गैरसमज आहे. तुमची वेळ प्रत्येक क्षणाला तुमच्या हातातून निसटून चालली आहे आणि तुमच्या ते लक्षात देखील येत नाही. कधी कधी कोणाच्या प्रार्थनेचा एक शब्दसुद्धा परिणाम करून जातो आणि बिघडत असलेलं काम करून जातो आणि कधी कधी कित्येक वर्षांची मेहनतसुद्धा व्यर्थ जाते. कलियुग आहे म्हणतात, खरं असेल कदाचित. लोक मान, सन्मान, इज्जत देतात ते तुमचं राहणीमान बघून, तुमचं स्टेटस, पैसा बघून. कारण माणसांपेक्षा जास्त किंमत पैशाला आणि दिखाव्याला आली आहे. यशाचा रस्ता कधीही सरळ, सोपा, गुळगुळीत नसतो. तो नेहमी अवघड, काटेरी, दगडधोंड्यांचा असतो. पण एकदा का यश मिळालं की पुढचे सगळे रस्ते आपोआप सोपे आणि सरळ होतात. फक्त प्रेमालाच बदनाम केलं आहे लोकांनी. विश्वासघात तर लग्नानंतर सुद्धा मिळतो. एकमेकांशी एकनिष्ठ राहणं यासाठी कुठल्याही बंधनांची, सात फेऱ्यांची आणि गाठींची गरज नसते. खोटं बोलणं हे पहिल्या वेळेस सोपं वाटेल, पण नंतर त्रासदायक ठरतं. कारण एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा खोटं बोलावं लागतं. या उलट खरं बोलणं सुरुवातीला अवघड वाटेल, पण त्यानंतरचा मार्ग सोपा असेल, लपवाछपवीचा नसेल आणि म्हणूनच तो मनस्तापाचा देखील नसतो. आयुष्यात तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, कारण लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. कारण लोक तेव्हाही बोलतात जेव्हा तुम्ही काहीही करत नाही. तेव्हा लोकांच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यायचं आणि किती दुर्लक्ष करायचं आणि किती मनावर घ्यायचं हे आपल्याला ठरवता यायला हवं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.